Solapur जिल्ह्यात गुरुवारचा दिवस घातवार ठरला. तीन विविध ठिकाणच्या अपघातात विद्यार्थी, भाविक आणि शिक्षकांसह पाच जण ठार झाले. पहिल्या घटनेत बार्शी धाराशिव मार्गावर तांदुळवाडी शिवारात एस टी बस व दुचाकीचा भीषण अपघातात दुचाकीवरील तिघे मित्र बसच्या टायरखाली चिरडून ठार झाले. हा अपघात गुरुवारी साडेचारच्या सुमारास घडला. कार्तिक रोहित यादव वय सतरा, ओंकार अनिल पवार वय वीस, ओम दत्ता अतकरे वय बावीस, तिघेही राहणार धाराशिव अशी या अपघातातील मयतांची नावे आहेत. तर नंदिनी मधुकर कांबळे, कलावती तुकाराम कसबे अशी बसमधील जखमींची नावे आहेत. दुसऱ्या घटनेत रस्त्यावर थांबलेल्या ट्रकला शैक्षणिक सहल करून परतणारी एस टी बस धडकून झालेल्या अपघातात एक शिक्षक ठार तर दोन विद्यार्थी व दोन शिक्षकांसह चार जण जखमी झाले. ही घटना गुरुवारी पहाटे सहाच्या सुमारास वटपळी तालुका माळशिरस येथे घडली. या अपघातात बाळकृष्ण हरिबा काळे वय त्रेपन्न राहणार रेडणी तालुका इंदापूर हे शिक्षक जागीच ठार झाले. तर शिक्षिका एस एस कवटे व शिक्षक आर एस शिरसाट, विद्यार्थिनी ज्ञानेश्वरी शेटे, विद्यार्थी श्रवण घाडगे हे जखमी झाले. तिसऱ्या घटनेत हिंगोलीहून पंढरपूरकडे जाणाऱ्या टेम्पो चालकास डुलकी लागल्याने तो पलटी झाला. या अपघातात एक ठार तर तेरा जण जखमी झाले आहेत. हा अपघात कुर्डुवाडी शेटफळ रस्त्यावर बावी गावानजीक घडला आहे. गुरुवारी पहाटे पाचच्या सुमारास हा अपघात झाला.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.